नाही म्हणालो मी, सावत्र ते लाडक्या बहिणींच्या वेळेस बोललो होतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. त्यामुळे मी आपल्याला देखील नीलमताईचं देखील शुभेच्छा आणि अभिनंदन करतो आणि आपण एकत्र काम करत पुढे जाणार. या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम आपलं सरकार करतंय. रामभाऊ यांची सभापतीपदी एकमताने निवड झाली, एक चांगली परंपरा राखली गेली. विरोधी पक्षाला देखील धन्यवाद दिले पाहिजे. तुमचंही सगळ्यांचं अंबादासजी अभिनंदन केलं पाहिजे. 1995 साली युतीचं सरकार आलं आणि राम शिंदेंच्या जीवनाला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली. तत्कालीन ग्रामविकास मंत्री अण्णा डांगे यांनी अहिल्यादेवींचं जन्मगाव चौंडी विकास प्रकल्पाची जबाबदारी तुमच्यावर टाकली होती आणि ही जबाबदारी प्राध्यापक रामभाऊ शिंदे यांच्यासाठी निर्णायक ठरली. 2009 साली विरोधी बाकावर असतानाही त्यांनी चांगलं काम केलं, विक्रमी कामं केली, चांगली भूमिका समाजासाठी घेतली आणि नगर भाजप जिल्हाध्यक्ष म्हणजे अहिल्यादेवी नगर आता आणि महाराष्ट्र प्रदेश भाजप सरचिटणीस म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. 2014मध्ये ते मोठ्या फरकाने निवडून आले. आधी राज्यमंत्री आणि मग राज्यमंत्री काम आपलं केलं, ते मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. मग कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी प्रभावी काम केलं आणि ते कधी शिवसेना भाजपा युती असं कधी वागले नाही. ते आपण एकत्रच सगळ्यांनी काम केलं आणि आपण शिवसेना भाजपाची आपली वैचारिक युती होतीच, परंतु आपण कधी फरक केला नाही, फरक दाखवला नाही, याचा साक्षीदार मी आहे. त्यामुळे एक सर्वांना सोबत घेऊन चालणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपली कारकीर्द आहे. शांत संयमी नेतृत्व म्हणून आपली ओळख आहे. परंतु जनतेच्या प्रश्नावर मात्र आपण नेहमी आक्रमक राहिलेला आहात. मग तेव्हा अगदी कठोर भूमिका देखील आपण घेतलेली आहे आणि म्हणून सभापती म्हणून त्यांच्यातील नेतृत्व आणि संयम, अभ्यासवृत्ती आणि सभागृह चालवण्याची हातोटी हे गुण तुमच्यातून आम्हाला पाहायला मिळतील. कारण शेवटी हे आपलं सरकार आता मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोघं, मी आहे, अजितदादा आहे, आमचं सर्व मंत्रिमंडळ आहे, एक गतिमान सरकार 2.5 वर्षाच्या महायुतीच्या कारकिर्दीमध्ये जी गती आणि वेग या सरकारने घेतला ते आता अधिक वेगाने पुढे जायचं आहे आणि त्यामध्ये या वरिष्ठ सभागृहाचा देखील मोठा रोल असणार आहे, मोठा सहभाग असणार आहे, मोठं योगदान असणार आहे. कारण इथं सदस्य संख्या खालच्यापेक्षा कमी आहे, त्यामुळे खूप लोकांना बोलायची संधी मिळते आणि आपापले विचार मांडण्याची देखील संधी मिळते, आपली भूमिका या ठिकाणी मांडण्याची संधी मिळते. आपल्या आपल्या मतदारसंघातल्या किंबहुना राज्याच्या प्रश्नावर वाचा फोडण्याची संधी, न्याय मिळवून घेण्याची संधी या सभागृहामध्ये जास्त मिळते आणि म्हणूनच आपण या सर्वांना नक्की न्याय द्याल आणि आपलं जे कसब आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. नीलमताई आपल्या सोबतच आहेत.